राजारामबापू पाटील दूध संघ मुंबई विभागाच्या वतीने चेंबूर घाटले परिसरात बेरोजगार तरुणांना उद्योग उभारणीसाठी तसेच ज्यांचे उद्योग आहेत त्यांना सहकार्य करून त्यांच्या उद्योगात आर्थिकदृष्ट्या प्रबळ करण्यासाठी संघ अग्रेसर असतो. त्यातच विजय देवकर यांना महालक्ष्मी मिल्क सेंटर नावे दुधाची एजन्सी व कृष्णा शॉपी उपलब्ध करून दिली. या सोहळ्यास स्थानिक नगरसेवक अनिल पाटणकर, संदीप गुरव, अनिल पटेल, कवी गणेश मिरगुले सर, चंद्रकांत डोळसे, विजय फ्रान्सिस, अनिल भानत, महेश पालव, शिवाजी चव्हाण, भाजपा वार्ड अध्यक्ष विजय देसाई, अनिल बेनिवाल, नारायण मोटे, मीनाक्षी देशमुख, वैशाली कदम, यमुना मुळीक, मेघा पानसरे, रंजना रासकर आदी उपस्थित होते. राजारामबापू पाटील दूध संघाच्या वतीने अकाउंट मॅनेजर आनंद मोरे यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. मुंबई शाखेचे सेल्स अधिकारी राजेंद्र नगराळे, अभिलाष कदम, राजेंद्र पवार, राहुल अलगुडे, गजानन भरड, प्रमोद घाडगे उपस्थित होते. विशेष मार्गदर्शन शाखा अधिकारी एस एम पाटील साहेब यांचे लाभले. पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात दूध विक्री व दुग्धजन्य पदार्थांची विक्री झाल्याने वितरक विजय देवकर यांनी ग्राहकांचे व कृष्णा दूध टीमचे आभार मानले.
पावन अशा ह्या पहिल्या श्रावण सोमवारी राजारामबापू पाटील दूध संघ एक महाराष्ट्रात नावाजलेला दूध संघ आहे. मागील पन्नास वर्षापासून कार्यरत आहे आणि या दूध संघाच्या वतीने आम्ही ठरवलेलं आहे की जे काही बेरोजगार असतील किंवा ज्यांना ज्यांचे उत्पन्न कमी असेल अशा मराठी तरुणांना उभा करायचं. त्या दृष्टीने एक माणुसकीची भावना आणि एक आपली मराठी माणसं जपण्याची भावना डोळ्यासमोर ठेवून आम्ही विजय देवकर यांना संपर्क साधला आणि विजय देवकरांनी आज हे इथे कृष्णाचं आउटलेट ओपन केलं आहे. खरं सांगायचं झालं तर दुधाचा धंदा करायचा तर त्याला ना वाघाचं काळीज पाहिजे आणि जी महिला त्याच्या पाठीशी असेल तिला वाघिणीचं काळीज लागतं. कोण पण आयरा गायरा नाही दुधाचा धंदा करू शकत, कारण वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास तुम्हाला सतत दुधाच्या धंद्यामध्ये कार्यरत राहावं लागतं. आणि असे हे वाघ आणि वाघीण आणि आमची आई जिने पहिल्यांदा या घाटल्यामध्ये दुधाचा व्यवसाय चालू केला, ते आणि आमचे जे काका होते ते इथे दूध विक्री करायचे.
हॅलो. हां. नाही नाही निघत.
त्यानंतर त्यांचा हा जो वारसा आहे तो त्यांच्या मुलांनी चालू केला आणि ते अतिशय मोठ्या प्रमाणात आता आम्ही त्यांच्या पाठीशी शुभेच्छा देतोय.
नाही नाही. ठीक आहे.
आणि स्थानिक नगरसेवक आहेत हे त्यांना स्पेशली आशीर्वाद देण्याकरता, शुभेच्छा देण्याकरता पुन्हा आमच्या मुळीकताई असू दे, हडकर मामी असू दे, देशमुखताई असू दे, आमच्या माने मावशी असू देत आणि आमच्या वनिताताई असू दे, या सगळ्या जण तुम्हाला अ, जे आलेत हे आशीर्वाद द्यायला आलेत.
कोण आहे का तिथे? पाठवून दे त्याला. अच्छा. हो, ठीक आहे. आता इंटरव्ह्यू आहे लक्षात नाही रे बाबा, तो रिक्षा पकडून येईल मग.
सकाळपासून भरपूर लोक येऊन गेलेत. अनिल पटेल जे आहेत, गणेश बिरगुले आहेत, संदीप गुरव आहेत, असे सर्व लोक इथे आलेले आहेत खास आशीर्वाद देण्याकरता, शुभेच्छा देण्याकरता.
फोन करेल तुला.
आणि सगळ्यांनी नुसतं शुभेच्छा नाही दिल्या, माझ्या मते सकाळपासून शंभर एक लिटर दूध संपलं, प्रोडक्ट पण बहुतेक संपले. तर असंच आपण कुठे पण जाताना आपल्या मराठी माणसाच्या पाठीशी उभा राहा. आम्ही बोलत नाही की कुणाचा द्वेष करा, पण एवढ्या वर्षापासून आपले व्यावसायिक आहेत, कुणाचा द्वेष करू नका, पण आपला माणूस असेल त्याच्या पाठीशी उभा राहा. आणि राजारामबापू पाटील दूध संघाचं आज हे अ, दुधाचं जे आउटलेट ओपन झालं दूध संघाच्या वतीने, तर मी स- सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की उद्या नागपंचमी आहे, उद्यापासून आम्ही इथे आणखीन एक दूध लॉन्च करत आहोत चांगल्या क्वालिटीचं.
हॅलो. हा चेतू, जरा बाबूला घ्यायला जा ना, मी एक न्यूज मध्ये अडकलोय. बाबूला यशला घ्यायला. कुठे असतो तो शाळेत?
कारण बघा, आता दुधामध्ये भरपूर प्रमाणात भेसळ होत आहे, दुधामध्ये सगळ्या प्रोडक्टमध्ये भेसळ होत आहे.
हा. अरे शाळेत जा ना त्याला घ्यायला यशला.
तर या सगळ्या गोष्टी बाजूला सारून अस्सल शेतकऱ्यांपासून थेट ग्राहकांपर्यंत आलेलं आपलं हे दूध आणि दूध प्रोडक्ट इथून तुम्हाला मिळेल.
लवकर जा. हा.
धन्यवाद, सगळेजण आलात आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, ह्या व्यावसायिकाच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहिला. धन्यवाद.
काय नाही, खरंच मला बरं वाटलं. राजूने मला दोन दिवसापूर्वी मी ॲप विषय पाठवलेला, फोनवर बोलणंसुद्धा झालं होतं, तुम्हाला यायचं आहे. बघितलं देवकर नाव म्हणून बरं वाटलं. कारण काय की जेव्हा मा विचार विचारलं जातं की आपण काय करतोय, मराठी माणूस कुठे आहे, तर बरेचसे उद्योग क्षेत्रात मनी मराठी माणसं आहेत. पण मी मगाशी म मराठी माणसाचा एक अनुभवसुद्धा सांगितला आणि तो माणूस काय की एखाद्या धंद्यात फसला तर तो बंद करून टाकतो तो धंदा, आणि मग देणं जे असतं ना ते कर्ज काढून देणं देतो, पण बाबा नको तो धंदा आपल्याला, पण कोणाला फसवणार नाही, एवढा सचोटीने सच्चाईने करत असतो. पण कुठेतरी काय की एक मानसिक चिकाटी, विश्वास ह्या गोष्टीत कुठेतरी आपण मागे पडतो आणि मग आपण त्या धंद्याला दजावत नाही. आजच्या या युगामध्ये जर बघायला गेलं तर एवढी बेरोजगारी आहे की वर्षाला कित्येक मुलं ग्रॅज्युएशनमधून बाहेर पडतात, प्रत्येक डिप्लोमा डिप्लोमावाले स्किलवाले मुलं कामधंदा आमच्याकडे जवळजवळ मी माझ्याकडे आज जर बघितलं तर एक शंभर एक ब ब नोकरीचे त्यांचे बा बा बायोडाटा पडलेत. कुठे पाठवायचं यांना नोकरीला? जिथे पाठवतो एखाद्याला पाठवता येतं. हल्ली कुठल्या नोकऱ्या आहेत माहिती आहे आपल्याला? जास्तीत जास्त हाऊसकीपिंगच्या नोकऱ्या खाली आहेत, बाकी कुठले मोठे जे स्किलचे जॉब बाकी नाही आहेत. त्यामुळे कुठेतरी जर उद्योग क्षेत्रात जर आपला माणूस जर उतरला, पण त्याच्या पाठी एक आपल्या आपण त्याच्या पाठी ठामपणे विश्वास देणं गरजेचं असतं. छोट्याशा पैशात पण उद्योग सुरू करता येतो. आणि त्या बरोबर मी देवकरना यासाठी धन्यवाद देईन की आ त्यांच्या आईवडिलांपासून आता राजूनी सांगितले की ते ते सुद्धा दुधाच्या व्यवसायात होते. आज दुधामध्ये एवढ्या सगळ्या व्हरायटीज आल्या आहेत की दूध नाही संपलं तर दही, दही नाही संपलं तर ताक, ताक नाही तर श्रीखंड, श्रीखंड नाही तर तूप, तूप नाही तर लोणी, आज बरेचसे प्रकार आहेत. त्याच्यामुळे काय की तुम्हाला लोकांकडे वैविधता घेऊन जाता येते. आज त्यांनी तो आईवडिलांचा उद्योग स्वतः सुरू केलेला आहे. मी आज त्यांना शुभेच्छा द्यायला आलो आहे. त्यांना सांगेन की शुभेच्छा देत असताना एवढं पण सांगेन तर कुठे जर कुठे जर कुठेतरी वाटत असेल आत्मका विश्वास किंवा डबघाई कुठेतरी काम आहे आमची, त्यांना जर जरूरत पडली तर पाठीशी आम्ही तुमच्या ठामपणे उभे आहोत. आजच्या दिवशी मी खरंच राजूला सुद्धा शुभेच्छा देईन आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर संदीप आहे इथे, आमचे कृष्णा आहेत, देशमुख ताई आहे, आमचे मुळीक मॅडम आहेत, अडकरीनताई माने, या सगळेच आज इथे त्या त्या निमित्ताने आज उपस्थित आहेत. या सर्वांनाच आजच्या श्रावण महिन्याच्या पहिल्या श्रावणीच्या शुभेच्छा देतो. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की हा उद्योग असाच, म्हणतात ना की फुलो फलो दुधो नाव पुतो फलो, तसंच त्यांना ह्या उद्योगात भर भरभराटी होऊन दे. धन्यवाद. जनतेला हा
आरोग्याला
काय ते स्लोगन काय, आरोग्याला दमदार. खरं म्हणजे माणूस जो जन्माला येतो ना, तो मला वाटतं गेले वर्षभर तो दुधावरच जगत असतो, त्या माईच्या त्याच्या आईच्या दुधावरच. त्यामुळे दूध हे पौष्टिक आहे हे सांगायला आणखीन कोणाकोणाची वेगळी गरज नको. आज त्या दुधाचा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. खरंच चवीला आणि बा चवदार आहे आणि दमदार असं कृष्णा, नावच कृष्णा आहे. त्यामुळे कृष्ण म्हटलं का दूध आणि माखन आलंच. मग ते फुकट नाही भेटलं तर ते म्हणतात ना की चोरू करून खाल्लं, तर त्या कृष्णाच्या नावाने आज इथे व्यवसाय सुरू केलेला आहे. मी घाटल्यातल्या आणि घाटल्यातल्याच नव्हे, चेंबूरमधल्या सर्व जनतेला आव्हान करीन की या एक चवदार दुधाची चव घ्या, दमदार दुधाची बा बा घ्या आणि बा त्यांच्या ह्याला उद्योगाला हातभार लावा.
आज या ठिकाणी बघताय आपल्या या स्लम एरियामध्ये एक सर्वसामान्य मराठी माणसाने कृष्णा दूध डेअरी या ठिकाणी ओपन केलेली आहे. राजाराम बापू सहकारी दूध या ठिकाणी वाटप पण आहे आणि स्वस्त दरामध्ये पण आहे. आणि खरोखरच या ठिकाणी त्या कृष्णा दूध डेअरीच्या सर्वच सहकाऱ्यांना मी आजच्या दिवशी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सर्वसामान्य मराठी माणसांनी अशा प्रकारच्या व्यवसायामध्ये गुंतवणूक करून असा व्यापार केला पाहिजे. आणि हा जो व्यवसाय ही दूध आहे हे शेतकऱ्याकडनं डायरेक्टली ग्राहकापर्यंत देण्याचं काम राजाबाबू सहकारी दूध यांनी केलेलं आहे आणि म्हणून यासाठी मी त्यांना हार्दिक आजच्या दिवशी शुभेच्छा देतो. नाही, जनताला आवाहन करणार, कारण हे जे प्रोडक्ट आहे हे पावडर मिक्स किंवा मिक्स केलेलं नाही आहे, हे ओरिजिनल दूध आहे. म्हणून लोकांनी जास्तीत जास्त लोकांनी हे दूध घ्यावं. या ठिकाणी आहे तुमच्या घरामध्ये जे घरगुतीला लागणाऱ्या वस्तू सगळ्या, दूध, दही, तूप, त्यानंतर बासुंदी आहे, त्यानंतर श्रीखंड आहे, दही आहे, पेढे आहेत. आज चांगला दिवस आहे की श्रावणी सोमवारचा पहिला सोमवार आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी ऑफर पण लोकांसाठी ठेवलेल्या आहेत. तर मी विभागातील लोकांनासुद्धा विनंती करेल की पावडर विरहित आणि ओरिजिनल असं दूध या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये आलेले, ते सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. नाही, मराठीनी मराठी माणसांनी मराठीकडनंच व्यापार करायचा असतो. आणि त्यांचं दूध म्हणजे आपण ते क- कशा प्रकारचं दूध आपल्याला देत आहेत ह्याच्याकडे आपलं लक्ष नाही, परंतु ह्या लोकांनी ओरिजिनल दूध आपल्या प- पर्यंत पोचवलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सगळ्या नागरिकांना, ग्राहकांना विनंती करेल की कृष्णा दूध आपण घेऊन वापरून बघा आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट तुम्ही या ठिकाणी येऊन सांगा.
आज आपण अ, पहिली सुरुवात गणेशानं करतो. तर अ, महाराष्ट्राचं आराध्य दैवत गणपतीला वंदन करून छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा लाख लाख प्रणाम. आज अ, हे राजूच्या माध्यमातून जे हे डेअरीचं दूध डेअरीचं जे व- उत्पन्न आपल्यापाशी आलेलं आहे, तर ते भेसळयुक्त आहे, तर भेसळ नाही, पावडर मिक्स नाही. तर मला ह्या सर्वांना सांगायचं आहे की हे हे ओरिजिनल आहे आणि हे तुम्ही घ्या. हे जर घ्याल ना तुम्ही, बाहेरून जरी तूप आणलं, थोडं एक चमचा जरी घेतला तरी त्याच्यात मिसळ आहे आणि हे ओरिजिनल आहे. म्हणून हे राजूचं काम एकदम परफेक्ट असतं आणि सर्व जनतेपर्यंत, पब्लिकपर्यंत इथं आणून चांगली उपक्रम राबवतो. त्या त्यामुळे मला खूप हे सगळं प्रोडक्ट राजूचं आवडतं आणि राजूंचं काम वाखाणण्यासारखं असतं आणि राजूच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आम्ही रणरागिणी आहोत आणि राजूला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. म- मी मी पण राजूकडनं कृष्णा दूध घेते, तूप घेते, राजूला मी ऑर्डर देते, कारण मला ते खूप आवडलेलं आहे. कारण कृष्णा दूध हे चांगलं लहान मुलांसाठी प्यायसाठी, लहान मुलांची तब्येत अ, चांगली होण्यासाठी हेच दूध चांगलं चांगलं आहे एकदम. अ, मराठी माणसांनीच हे धंदे चालू केले पाहिजेत. खरंच मला ते पण बोलायचं होतं, मराठी माणसांनी हे धंदे चालू केले पाहिजे आणि मराठी माणसांनीच आपलं प्रोडक्ट उचललं पाहिजे. एवढं मला एवढं वाटतं की मराठी माणसांनी मराठी माणसाला सहकार्य करा, कारण तुम्ही भैयाकडे जाता, हे इकडे जाता, तिकडे जाता, ते काय तुम्हाला चांगलं दूध देत नाही आहेत, मिसळबाज दूध देतात. म्हणून तुम्ही हे दही म्हणा, तूप म्हणा, आम्रखंड, गुलाबजाम ह्यात भेसळयुक्त हे नाही आहे. त्यामुळे हे प्रोडक्ट एकदम चांगलं आहे आणि सर्व पब्लिकने ही प्रो प्रोडक्ट घ्यावं अशी माझी विनंती आहे.
आज अ, आपल्या खारदेवनगर घाटले परिसरात इथं विजय देवकर जे आहेत, एक अ, व्यापारी आहेत आपले, आणि त्या व्यापाऱ्यांनी सांगलीचं सुप्रसिद्ध असं अ, अ, राजारामबापू दूध संघात अ, कृष्णा दुधाची व एजन्सी त्यांनी घेतलेली नाही. आणि तुम्ही पाहिलं, मी देखील आता अ, बासुंदी घेतलेली आहे आणि यापूर्वी मी देखील मी बासुंदी खाल्लेली आहे. खूप छान बासुंदी आहे. त्याच्यानंतर गाईचं शुद्ध तूप आहे. तुम्ही पाहिलं तर सांगलीचे जे राजाराम बापू दूध संघ आहे हा सुप्रसिद्ध आहे. सांगलीचं दूध आहे आणि खूप चांगल्या उच्च प्रतीचं दूध आहे, गाईचं, म्हशीचं. तुम्ही पाहिलं तर इतर देखील त्यांचे अं, उत्पादन आहेत, पेढे आहेत, इन्स्टंट गुलाबजामुन आहे, त्यानंतर फ्ले वेगवेगळ्या प्रकारचे अ, दुधाचे फ्लेवर मिल्क आहे आणि खूप सुंदर. मी घाटले परिसरातील सर्व नागरिकांना सांगेल की आज त्यांनी दुधावर चार लिटर चार रुपये सूट दिली देखील दिलेली आहे. सर्वांनी या संधीचा फायदा घ्या आणि हे उत्तम दर्जाचे, उत्तम प्रतीचे असे दूध अ, विक्री नामांकित महाराष्ट्रातील राजाराम बापू संघ आहे. आणि अ, मी भारतीय जनता पार्टीचा वार्डाध्यक्ष आहे इथला. मी भारतीय जनता पार्टी परिवारतर्फे विजय प- देवकर यांना शुभेच्छा देतो आणि घाटले परिसरातील नागरिकांना सांगतो, जास्तीत जास्त ल- नागरिकांनी ह्या त्यांच्या आउटलेटवर या आणि ह्या सुवर्ण संधीचा लाभ घ्या अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
अ, खूप अ, छान असं कृष्णाचं दूध आहे, तूप आहे, अ, दही, इतरही सर्व सगळं सगळे प्रोडक्ट जे अ, बासुंदी आहे, गुलाबजामुन आहेत, बरेच खूप काय म्हणजे जे मार्केटमध्ये अ, खूप जास्त प्रमाणात किमतीमध्ये जे मिळतात त्या आज इथे ऑफरमध्ये ठेवले आहेत. त्यांनी नव्याने चालू केले आहे इथे हे कृष्णाचं दूध दुधाचं सेंटर आणि अ, खूप अतिशय चांगल्या दर्जाचं दूध अ, दिलं जातं आहे. उत्पादक पण चांगलं आहे. अ, म्हणजे डायरेक्ट शेत ज्या अ, शेतामध्ये जिथे जिथे ते निर्माण होतं, ज्या गावामध्ये, सांगलीमध्ये, तिथून डायरेक्ट इथपर्यंत येतं आहे आणि आपल्याला ते कमी भावामध्ये मिळतं आहे. तर अ, मी सगळ्या मी रणरागिणी अ, अध्यक्ष आहे मुंबई इथे महाराष्ट्राची मेघा पानसरे. मी सगळ्यांना आवाहन करेन की म चेंबूरमध्ये आपलं साईबाबा मंदिरच्या बाजूला हे अ, कृष्णा दूध सेंटर चालू झालेलं आहे. तर सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात येऊन इथे अ, आपले राजू नगराळे यांच्या माध्यमातून अ, ही सं- संकल्पना आहे. तर अ, त्यांनी आपल्या सगळ्या रणरागिणीच्या महिलांना पण मी आव्हान करते की जर दूध किंवा काही वस्तू घ्यायच्या असतील तर इथे मार्केटमध्ये साईबाबा मंदिरच्या इथे या आणि अ, सगळ्यांनी इथूनच अ, ते सगळं घ्या.